Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आपण महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून P Y Q previous questions analysis series चालू केलेले आणि यामध्ये आज आपण भारतातील जे महत्वाचे जनक आहेत विविध क्षेत्रामधील ते जनक या व्हिडिओमध्ये फुल डिटेलमध्ये अभ्यासणार आहे. म्हणजे पोलीस भरतीमध्ये जनक या घटकावर जेवढेही प्रश्न आलेले ते सर्व प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहे. त्यामुळे व्हिडिओ केअरफुली पहा, कारण हा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुमच्या परीक्षेमध्ये जनक या घटकावरून जो कोणताही प्रश्न येणार आहे तो तुम्ही हंड्रेड पर्सेंट शुअरली सॉल्व्ह करू शकणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच स्वरूपाचे आपण व्हिडिओ सिरीज केलेली ते आपल्या स्मार्ट एक्झाम ऍपवर आहे, ती देखील तुम्ही पहा. स्मार्ट एक्झाम ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आता पहा, भारतीय असंतोषाचे जनक कोण आहेत? भारतीय असंतोषाचे जनक आहेत आपणा सर्वांना माहिती आहे लोकमान्य टिळक. राईट आन्सर ऑप्शन एक, बाळ गंगाधर टिळक. बरोबर. लोकमान्य टिळक यांनी ब्रिटिशांविरुद्ध जनआंदोलन घडवून भारतीय असंतोष निर्माण केला, म्हणून त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असं म्हटलं जातं. बरोबर. आणि असं त्यांना कोणी म्हटलं होतं तर व्हॅलेंटाईन चिरोल यांनी म्हटलं होतं. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. समोरचा प्रश्न पाहूया. चला, भारतीय अर्थशास्त्राचे जनक, भारतीय अर्थशास्त्राचे जनक आहेत Dadabhai Naoroji. Right answer option दोन, Dadabhai Naoroji. Drain wealth, drain of wealth हा सिद्धांत कोणी मांडला होता? दादाभाई नौरोजी यांनी मांडला होता. त्यामुळे त्यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक असं म्हटलं जातं. समोरचा प्रश्न, आधुनिक भारताचे जनक कोण आहेत? आधुनिक भारताचे जनक आहेत राजा राममोहन राय. राईट आन्सर आहे ऑप्शन दोन, राजा राममोहन राय. बरोबर. राजा राममोहन राय यांनी सती प्रथा बंद केली होती, महिलांचे हक्क आणि समाज सुधारणा केल्यामुळे त्यांना आधुनिक भारताचे जनक म्हटलं जातं. समोरचा प्रश्न पाहूया. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? पहा, खूप महत्वाचा प्रश्न आहे, पंचवीस पेक्षा जास्त वेळा विचारलेला हा प्रश्न आहे पोलीस भरती परीक्षांमध्ये. भारतीय हरित क्रांतीचे जनक आहेत doctor M S Swaminathan. Right answer option एक, एम एस स्वामीनाथन. आता जागतिक हरित क्रांतीचे जनक आहेत नॉर्मन बोरलाग. बरोबर, हे लक्षात ठेवायचं. भारतात उच्च उत्पादकता असलेली बियाणे आणि शेतीत आधुनिक तंत्रज्ञान आणणारे शास्त्रज्ञ एम एस स्वामीनाथन हे हरित क्रांतीचे जनक आहेत. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सूचना आहे. ही जी आपण जनक सिरीज आहे ते आपण युट्यूबवर पाहतोय आणि अशाच स्वरूपाचे प्रत्येक सब्जेक्ट वाईज आणि प्रत्येक टॉपिक वाईज आपण मायक्रो अनालिसिस केले, म्हणजे एक एक टॉपिक आपण आपण शोधलेला आहे आणि त्या टॉपिकवर आपण असाच पीवायक्यू अनालिसिस व्हिडिओ बनवलेला आहे. लाईव्ह व्हिडिओ घेत असतो आणि रेकॉर्डेड व्हिडिओ देखील घेत असतो. आतापर्यंत आपण जवळजवळ नऊ ते दहा व्हिडिओ पाहिले. त्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, सायन्स असेल, इकॉनॉमिक्स असेल किंवा तुमची राज्यघटना असेल, या सर्वच विषय आपण त्यामध्ये फुल डिटेलमध्ये topic wise, sub topic wise micro analysis करून घेतलेले आहेत. आणि हे सर्व आपण कुठे घेतोय? हे आपण आपलं जे स्मार्ट एक्झाम ऍप आहे त्या ऍपवर घेतोय, हे लक्षात घ्या. त्या ऍपवर आपण एक police PYQ analysis series हा कोर्स आपण अपलोड केलेला आहे, त्यामध्ये हे सर्व घेतोय. कोर्सची फी फक्त शंभर रुपये, म्हणजे फक्त एकशे नऊ रुपये फी आहे. खूप माफक फी आहे. कमी फी मध्ये आपण तुम्हाला जास्त देण्याचा प्रयत्न करतोय. कोर्स घेतला तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट परीक्षेमध्ये यश मिळणार आहे. हा जो तुमचा सिलेबस आहे तो एकदम म्हणजे डीपली स्टडी करून तुमच्याकडून आपण घेतोय. म्हणजे आज आपण त्यावर तुम्हाला टॉपिक देतो आणि त्यावर उद्या आपण त्या टॉपिकवर डिटेल क्वेश्चन जे आहेत ते पीवायक्यू अनालिसिस करून घेतो. त्यामुळे तुमचा तो व्यवस्थित लक्षात राहतो आणि मी तुम्हाला टिप्स देखील सांगतो, ट्रिक्स देखील सांगतो आणि त्यामुळे तुमचा प्रश्न पाहिला की तुम्हाला आन्सर समज आन्सर पर्यंत पोहोचता. आणि एक गोष्ट अशी आहे की जे करंटशी रिलेटेड सब्जेक्ट्स आहेत, करंटशी रिलेटेड जे क्वेश्चन्स आहेत ते देखील आपण घेतो. म्हणजे जर समजा आता निवडणूक आयोगाचा विषय खूप चर्चेत आहे तर त्या संबंधीचे जे काही प्रश्न आहेत, महत्वाचे प्रश्न आहेत, विचारू शकतात, कोणते विचारले जातील हे देखील मी तुम्हाला त्या व्हिडिओजमध्ये घेतो आणि हे क्वेश्चन देखील मी तुम्हाला डिटेलमध्ये अनालिसिस करून घेतो. त्यामुळे आता स्मार्ट एक्झाम ऍप डाउनलोड करा, आपल्या P Y Q police P Y Q analysis question series batch मध्ये लगेच लॉग इन करा आणि लगेच आपल्या स्टडीला सुरुवात करा. आता फक्त नऊ ते दहा व्हिडिओ झालेले आहेत, आणखीन भरपूर व्हिडिओ होणार आहेत. म्हणजे तुमची परीक्षा जर फेब्रुवारीमध्ये तुमचं ग्राउंड आहे, ते ग्राउंड झाल्यानंतर तुमची परीक्षा म्हणजे पहा खूप वेळ आहे तुमच्याजवळ स्टडीसाठी. जर आत्तापासून व्यवस्थित तुम्ही माझ्यासोबत जर तयार राहिला तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही पोलीस भरती होणार म्हणजे होणार, त्यापासून तुम्हाला कोणी थांबवणार नाही. फक्त व्यवस्थित माझ्यासोबत कन्सिस्टन्सी ठेवा, रेग्युलरली व्हिडिओ पाहत चला. ओके, पहा जागतिक हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? Norman Borlaug. Right answer option दोन, नॉर्मन बोरलॉग. ऍप कुठे? ऍप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करून जॉईन करायचंय. समोरचा प्रश्न, काँग्रेस पक्षाचे जनक कोण आहेत? काँग्रेस पक्षाचे जनक आहेत ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम, म्हणजेच आपण काय म्हणतो A O Hume. Okay, right answer option दोन, Allan Octavian Hume. Allan Octavian Hume बरोबर. अठराशे पंच्याऐंशी साली इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना करणारे इंग्रज अधिकारी आहेत ह्यूम, बरोबर. म्हणूनच त्यांना काँग्रेसचे जनक असं म्हटलं जातं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, भारतीय उद्योगांचे जनक कोण आहेत? भारतीय उद्योगांचे जनक आहेत Jamshedji Tata. Right answer option एक, जमशेदजी टाटा. टाटा स्टील आणि इतर औद्योगिक उपक्रमांमुळे भारतात उद्योगधंद्यांचा पाया घालणारे जमशेदजी टाटा हे भारतीय उद्योगांचे जनक आहेत. समोरचा प्रश्न, धवल क्रांतीचे जनक कोण आहेत? धवल क्रांतीचे जनक doctor Verghese Kurien. Right answer option एक, Verghese Kurien. Operation Flood. Okay, Operation Flood या दुग्ध क्रांती कार्यक्रमाचे जनक म्हणून वर्गीस कुरियन ओळखले जातात. पुढे पाहूया. पहा, भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक कोण आहेत? भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक आहेत Vikram Sarabhai. Right answer option दोन, विक्रम साराभाई. भारतीय अंतराळ संशोधन म्हणजेच इस्रो याच्या स्थापनेत, इस्रोच्या स्थापनेत महत्वाची भूमिका कोणी बजावली होती? डॉक्टर विक्रम साराभाई. म्हणूनच त्यांना भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक म्हटले जातं. समोरचा प्रश्न, भारतीय महासंगणकाचे जनक कोण आहेत? भारतीय महासंगणकाचे जनक आहेत doctor Vijay Bhatkar. Right answer आहे ऑप्शन दोन, डॉक्टर विजय भटकर. परम संगणक विकसित करून भारताला डिजिटल सामर्थ्य देणारे कोण आहेत? डॉक्टर विजय भटकर. म्हणूनच त्यांना भारतीय महासंगणकाचे जनक म्हटलं जातं. समोरचा प्रश्न, अणुविज्ञानाचे जनक कोण आहेत? अणुविज्ञानाचे जनक आहेत doctor Homi Bhabha. Right answer option तीन, डॉक्टर होमी भाभा. भारताच्या अणुऊर्जेच्या क्षेत्रात मूलभूत संशोधन करणारे वैज्ञानिक आहेत डॉक्टर होमी भाभा. समोरचा प्रश्न, आधुनिक स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक. आधुनिक स्थानिक स्वराज्य म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक कोण आहे? Lord Ripon. Right answer option तीन, लॉर्ड रिपन. भारतात लोकशाही स्थानिक स्वराज्य प्रणालीची संकल्पना प्रत्यक्षात आणलेली आहे कोणी? ती लॉर्ड रिपननी. म्हणूनच त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हटलं जातं. समोरचा प्रश्न, हे सर्व प्रश्न पोलीस भरती परीक्षांमध्ये विचारलेले प्रश्न आहेत. विविध वर्षी विविध जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिकेमधील हे प्रश्न आपण एकाच ठिकाणी घेतलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त रिवाइज करा, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा आहे. आणि हेच प्रश्न जर तुम्हाला टेस्ट स्वरूपात पाहिजे असतील तर त्यासाठी तुम्हाला स्मार्ट एक्झाम हे ऍप डाउनलोड करायचंय. फ्रीमध्ये हे टेस्ट आपण तुम्हाला देणार आहे. जे जनक आहेत भारतातील विविध जनक, ही टेस्ट तुम्हाला फ्रीमध्ये आपण स्मार्ट एक्झाम ऍप मध्ये देणार आहे. फ्री मटेरियल मध्ये जाऊन टेस्ट सिरीज मध्ये जाऊन हे टेस्ट तुम्ही सॉल्व्ह करू शकता. भारतीय चित्रपट आणि स्मार्ट एक्झाम ऍप डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन ऍप डाउनलोड करायचे. भारतीय चित्रपट सृष्टीचे जनक कोण आहेत? Dadasaheb Phalke. Right right answer आहे ऑप्शन दोन, दादासाहेब फाळके. पहिला मुखपट आहे राजा हरिश्चंद्र आणि तो कोणी निर्माण केलाय? दादासाहेब फाळके यांनी. म्हणूनच त्यांना भारतीय चित्रपट सृष्टीचे जनक म्हणतात, कारण भारतीय चित्रपट सृष्टीची सुरुवात केलेली आहे दादासाहेब फाळके यांनी. समोरचा प्रश्न, वन महोत्सवाचे जनक आहेत वन महोत्सव जनक आहेत के एम मुन्शी. राईट आन्सर ऑप्शन चार, के एम मुन्शी. वृक्षारोपणाला सामाजिक चळवळ बनविण्याची कल्पना प्रथम यांनी दिली होती, म्हणून त्यांना जनक म्हणतात. समोरचा प्रश्न, कामगार चळवळीचे जनक कोण आहेत? कामगार चळवळीचे जनक V I M P question आहे, V I M P. Okay, आतापर्यंत जवळजवळ बत्तीस प्लस परीक्षांमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. कामगार चळवळीचे जनक आहेत नारायण मेघाजी लोखंडे. राईट आन्सर आहे ऑप्शन एक, नारायण मेघाजी लोखंडे. भारतातील पहिली कामगार संघटना कोणी स्थापन केली? तर ती नारायण मेघाजी लोखंडे यांनी स्थापन केलेली आहे. समोरचा प्रश्न, पाणी पंचायतीचे जनक कोण आहेत? हा देखील पस्तीस प्लस परीक्षांमध्ये विचारलेला प्रश्न आहे, खूप महत्वाचा प्रश्न आहे. V I M P V I M P question. पाणी पंचायतीचे जनक आहेत Vilasrao Salunke. Right answer option दोन, विलासराव साळुंके. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. व्याघ्र प्रकल्पावर प्रश्न येतोच मित्रांनो, बऱ्याच वेळा विचारलेला प्रश्न आहे. व्याघ्र प्रकल्पाचे जनक आहेत Kailas Sankhla. Right answer option तीन, कैलास सांकला. एकोणीसशे त्र्याहत्तर साली व्याघ्र संवर्धनाची संवर्धनासाठी प्रकल्प सुरू केलेले आहेत, लक्षात ठेवायचा आहे. समोरचा प्रश्न मित्रांनो, हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे. फक्त व्हिडिओ पाहू नका, तर ते व्हिडिओमध्ये जे काही दिलेले आहे ते देखील तुम्ही व्यवस्थित करायचे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, परीक्षा ही जी आहे ती तुमच्यासाठी शेवटची संधी आहे, अशा पद्धतीने तुम्हाला वागायचंय. जे काय आहे प्राण ओतून स्टडी करायचा आहे. जो मटेरियल तुमच्या जवळ आहे त्याचा फायदा करायचा आहे, जो तुमच्या जवळ वेळ आहे त्याचा सदुपयोग करायचा आहे, जास्तीत जास्त मेहनत करायची, स्टडी करायची. आणि ज्यावेळी परीक्षा हॉलमध्ये तुम्ही बसणार आहे त्यावेळी तुम्हाला एका प्रश्नाला देखील मनात आलं नाही पाहिजे की अरे हा प्रश्न येत नाही, आता काय करायचं. एक ही निगेटिव्ह विचार तुमच्या मनात नाही आला पाहिजे, असा तुमचा स्टडी पाहिजे. प्रश्न दिसला की उत्तर यायलाच पाहिजे, प्रश्न दिसला की उत्तर यायलाच पाहिजे, असाच तुमचे जे परीक्षा हॉलमध्ये जे क्वेश्चन्स तुम्हाला येणार आहेत पेपरमध्ये ते सर्व पेपर सुटलेच पाहिजेत, येणारेच पाहिजेत, असा तुमचा स्टडी पाहिजे. आणि त्यासाठी आपण तुमच्या यासाठी आपण पीवायक्यू अनालिसिस बॅच सुरू केली. पीवायक्यू क्वेश्चन सिरीज जे आहेत ते आपण फुल डिटेलमध्ये अनालिसिस करतो, ते स्मार्ट एक्झाम ऍपवर. ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, अगदी माफक फी मध्ये ती बॅच जॉईन करा, परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. ओके, आता दूरसंचार क्रांतीचे जनक कोण आहेत? ते आहेत doctor Sam Pitroda. Right answer option चार, डॉक्टर सॅम पित्रोदा. भारतात दूरध्वनी आणि कम्युनिकेशन नेटवर्क विकसित करण्याचं श्रेय डॉक्टर सॅम पित्रोदा यांना आहे. समोरचा प्रश्न, पाकिस्तानचे जनक कोण आहेत? पाकिस्तानचे जनक आहेत Mohammad Ali Jinnah. Right answer option दोन, मोहम्मद अली जिना. पाकिस्तान निर्मितीचं नेतृत्व करणारे नेते म्हणून यांना ओळखलं जातं. समोरचा प्रश्न, बांगलादेशचे जनक कोण आहेत? बांगलादेशचे जनक आहेत Sheikh Mujibur Rahman. Right answer option चार, शेख मुजीबुर रहमान. ओके, समोरचा प्रश्न, शिरपूर पॅटर्नचे जनक कोण आहेत? शिरपूर पॅटर्नचे जनक आहेत डॉक्टर सुरेश खानापूरकर. राईट आन्सर आहे ऑप्शन तीन, डॉक्टर सुरेश खानापूरकर. पुढे पाहूया, लखीना पॅटर्नचे जनक कोण आहेत? लखीना पॅटर्नचे जनक आहेत doctor Anil Kumar Lakhani Lakhina. Right answer option तीन, डॉक्टर अनिल कुमार लखीना. समोरचा प्रश्न, भारतीय ग्रंथालयाचे जनक कोण आहेत? भारतीय ग्रंथालयाचे जनक आहेत S R Ranganathan. Okay, right answer option चार, एस आर रंगनाथन. पुढे पाहूया, भारतीय पर्यावरण विज्ञानाचे जनक कोण आहेत? भारतीय पर्यावरण विज्ञानाचे जनक आहेत रामदेव रामदेव मिश्रा. राईट आन्सर ऑप्शन तीन, रामदेव मिश्रा. समोरचा प्रश्न, भारतीय राष्ट्रवादाचे जनक कोण आहेत? भारतीय राष्ट्रवादाचे जनक आहेत सुरेंद्रनाथ बॅनर्जी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? प्रश्न यायलाच हवा, बऱ्याच वेळा पोलीस भरती परीक्षांमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे आणि आता जी तुमची पोलीस भरती प्रश्न येणार आहे त्यामध्ये देखील हा प्रश्न येणारच आहे. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठी समोरचा प्रश्न, कामगार चळवळीचे जनक कोण आहेत? ओके, कामगार चळवळीचे जनक कोण आहेत हा देखील प्रश्न बऱ्याच वेळा परीक्षांमध्ये विचारला आहे. पोलीस भरती परीक्षामध्ये हा प्रश्न येतोच. पोलीस भरती पीवायक्यू क्वेश्चनचा अभ्यास करताना हा प्रश्न करणं खूप महत्वाचं आहे, कारण हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो, रिपीट होतो, त्यामुळे हा प्रश्न तुम्हाला यायलाच हवा. कामगार चळवळीचे जनक कोण आहेत? आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपण तुमच्यासाठी police P Y Q questions analysis series सुरू केलेली आहे. यामध्ये आपण तुमचे सर्व विषय घेतोय, सायन्स, पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, भूगोल आहे, इतिहास आहे, हे सर्व विषय आपण एकदम मुद्देसूद, म्हणजे सर्व टॉपिकवर सब टॉपिकवर मायक्रो अनालिसिस करून आपण टॉपिक बाजूला काढलेत आणि त्या टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवतोय, हे लक्षात घ्या. जे सर्व व्हिडिओ कसे बनवतोय, जे तुमच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत पोलीस भरतीला विचारलेले, त्या पोलीस भरती परीक्षांमधून आपण हे सर्व प्रश्न एका ठिकाणी करतोय टॉपिक वाईज आणि त्यावर आपण अनालिसिस करतोय. म्हणजे प्रश्न कसा आला, कुठून आला हे देखील आपण तुम्हाला सांगतोय. मग प्रश्न कसा, प्रश्नाकडे आपण कसं बघायचे, ते टॅकल कसं करायचे, त्यासाठी कोणती टिप्स आहे, त्यासाठी काय ट्रिक आहे हे देखील मी तुम्हाला सांगतो. म्हणजे प्रश्न पाहिला की तुम्ही उत्तर काढू शकता, म्हणजे प्रश्न तुम्हाला दिसला की त्याचं उत्तर तुम्हाला यायलाच हवं, अशा पद्धतीने आपण ते व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामुळे ते व्हिडिओ नक्की पहा. त्यामध्ये आता आपण नऊ ते दहा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. हे तुमच्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी ही बॅच घेतलेली आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही मागे राहू नका, तुम्ही देखील तुमच्या विद्या मित्रांच्या खांद्याला खांदा लावून अभ्यासाला सुरू करा. अशा पद्धतीचे व्हिडिओ जर पाहिले तर यश आपलं नक्कीच आहे ना मित्रांनो. त्यामुळे ही जी बॅच आहे ती तुम्हाला स्मार्ट एक्झाम ऍपवर मिळणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, प्ले स्टोअरवर डायरेक्ट टाकलं स्मार्ट एक्झाम, पहिलं जे ऍप आहे ते आपलंच आहे. ओके, तर ते ऍप डाउनलोड करा आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. फक्त आणि फक्त एकशे सात एवढी माफक फी आहे. ही फी काहीच नाहीये तुमच्या सिलेक्शनसाठी, त्यामुळे एकदम माफक फी आहे. सिलेक्शन होण्यासाठी होण्यासाठी ही बॅच जॉईन करा, व्हिडिओ रिवाइज करत राहा, परीक्षेमध्ये यश तुमचंच आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीवर फोकस करून पोलीस भरती परीक्षांमध्ये जे विचारले जाणारे महत्वाचे प्रश्न आहेत भारतातील विविध जनक या घटकावरील, ते महत्वाचे जनक आणि जे पीवायक्यू प्रश्न आहेत जनक या घटकावरील, ते सर्व पीवायक्यू प्रश्न जनक रिलेटेड आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. आणि यामधील जे काही प्रश्न आहेत ते तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच येणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.